लातूर तालुक्यातील बाभळगाव शिवारात जनावरांच्या चोरीची धक्कादायक घटना समोर आली आहे. बाभळगाव आणि धनेगाव परिसरातून अज्ञात चोरट्यांनी दोन बैल आणि दोन गायी लंपास केल्यानं सुमारे एक लाख सत्तर हजार रुपयाचं नुकसान झालंय. मिळालेल्या माहितीनुसार ही घटना रात्रीच्या सुमारास घडली. शेतात बांधून ठेवलेली जनावरे अज्ञात चोरट्यांनी वाहनाच्या सहाय्यानं चोरून नेल्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. सकाळी शेतकऱ्याच्या लक्षात ही बाब आल्यानंतर परिसरात एकच खळबळ उडाली. या घटनेमुळे ग्रामीण भागातील शेतकरी संतप्त झाले असून जनावरांच्या वाढत्या चोरीच्या घटनांमुळे भीतीचं वातावरण निर्माण झालंय. जनावरे हे शेतकऱ्यांचे प्रमुख उत्पन्नाचे साधन असल्यानं अशा घटनांमुळे आर्थिक फटका बसत आहे. दरम्यान संबंधित प्रकरणात स्थानिक पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली असून आरोपीचा शोध सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. परिसरात पोलीस गस्त वाढवावी आणि आरोपींना तात्काळ अटक करावी अशी मागणी शेतकरी वर्गाकडून करण्यात येत आहे. या घटनेमुळे बाभळगाव आणि धनेगाव परिसरात चिंतेचं वातावरण पसरलं असून प्रशासनानं तातडीनं पावलं उचलावीत अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. हिंदनामा न्यूज करिता ब्युरो रिपोर्ट, लातूर.
माझं नाव लक्ष्मण रघुनाथ सुरवशे. दोन जनावर आहेत माझ्याकडे. एक काळी गाय होती, रात्री सोडून नेली. गट नंबर एकशे अठ्ठ्याण्णव, बाभळगाव शिवारात शेत आहे.
माझं नाव संजय निवृत्ती आराधवाड, बाभळगावमध्ये राहतो मी. बोरी रोडला अं, रोड रोडला शेत माझं आहे. अन् झाडाखाली जनावर राहतात अं, सारखी. तर रात्री दीड दोनच्या सुमारात अं, गाय चोरीला गेली आहे.
किती जनावर होते तुमच्याकडे?
माझ्याकडे चार जनावर आहेत, दोन गायी आणि दोन वासरं आहेत.
त्याच्यामधले एक गाय नेली आहे.
हां, एक गाय नेल्यामधली.
संभाजी सुधाकर देशमुख. मी रात्री बारा वाजेपर्यंत जागी होतो. पुन्हा दीड दोन वाजता मी उठलो तर त्यावेळेस माझे बैल अज्ञात व्यक्तीने चोरून नेले व मी ग्रामीण पोलीस स्टेशनला गेलो व तिथे तक्रार दाखल केली.
किती वाजता गेलो होतो पोलीस स्टेशनला?
अडीच तीन वाजता.
मग काय केले पोलीस?
येऊन त्यांनी पंचनामा बघितले, फोटो काढून घेऊन गेले.